नमस्कार मंडळी, कसे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. तर आज खूप मोठी गोष्ट आमच्या कॉलनीमध्ये झालेली आहे, ती म्हणजे की आमच्या बाजूच्या काकूची इथं आहे ना अयोध्येवरून खूप मोठी श्री रामजीची मूर्ती आलेली आहे. त्या काकूकडे आहे ना खूप मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, पूर्ण कॉलनीला आमंत्रण आहे. तर आई खूप वेळच्या गेलेल्या आहेत, तर कसे माझ्या घरचे कामं होते म्हणून मी अगोदर सर्व कामं आटपून घेतले आणि आत्ताच आईचा कॉल आला होता की तर आईने सांगितलं बा लवकर ये, कारण की खूप मोठा कार्यक्रम होत आहे तिथे आणि खूप गर्दी पण आहे. तर चला आता मी लवकर जाते. तर हे आहे त्या काकूचं घर आणि इथूनच मस्तपैकी रांगोळी पण काढलेली आहे. खूप तयारी केलेली आहे आतमध्ये. जय श्रीराम. चला तुम्हाला आतमध्ये पण दाखवते मी.
म्हणून अगोदर आवाज द्यायला आलती मी.
भाग्यवान लोक आहेत की तुम्हाला रामाची पूजा करायला मी फक्त निमित्त आहे. देवानं कार्य सोपवलं माझ्याकडं आणि मी ते पूर्णत्वास नेतो.
दीपाली ए श्रुती चल. अरे आमचा बाळ आला का? बाळ बाळ आला का? समोर.
चला ना बाहेर.
आमच्या दोघांचा फोटो.
आणि खूप गर्दी आहे इथे, तुम्ही बघू शकता. आत्ता घर खाली झालेलं आहे. आणि अयोध्येवरून आहे ना श्री रामजींची मूर्ती यांची इथं आलेली आहे. तर आता श्री रामजींची मूर्ती आहे ना हे यांच्याकडेच राहणार आहे मूर्तींची. तर पूजा वगैरे झाली, मला खूप वेळ झाला इथे येण्यासाठी. गर्दी होती ना?
नाही.
खूप खूपच मस्त कार्यक्रम केला त्यांनी.
हो ना, मला
आम्ही तिथून वाजत गाजत मस्त आणली मूर्ती इथं घरात, म्हणून तुला म्हटलं मी की लवकर ये, शूट झालं असतं सगळं केलं.
हो काय नाही वेळ, हो ना वेळ झाला ना.
हो ना.
जाऊ दे आता, दर्शन तर झाले नाही आता.
बरं झालं
हा हा
हो, तिला मी फोन केला होता ना मग.
लवकर या तुम्ही. या काका.
हो ना, वेळ झाला ना.
आरतीच ताट.
जाऊ दे, आपण तिथं तर नाही जाऊ शकत, तिथूनच दर्शन घे.
हा, इथूनच मग सगळे ते ते लोक तेच म्हणून राहिले की तुमचं भाग्य म्हणते अयोध्येहून इथं मूर्ती आली तुमच्या इथं आणि तुम्हाला दर्शन करायला भेटून राहिलं तिचं.
हा हो ना, हो ना.
ते तर स्थापना उद्या होईल, पण तुमच्या घरी आज झाली म्हणे इथं.
नाही तर मग आता ही मूर्ती इथंच राहणार आहे ना काकूची इथं?
यायच्याच देवघरात. हो, यायच्याच
हो
आईला आवाज घ्या ना.
देवघरात आता स्थापना होईल तिची. घेतली. आता स्थापना तर झाली ते अशीच मूर्ती आता ते देवघरात रोज पूजा करतील त्या.
हो ना, हो ना. अच्छा अच्छा.
यायचं नाव नोंदवलं गेलं मग इथं.
हो का?
हो, एक ते यायच्याच घरी आलेली आहे आपल्या गावात.
आप आपल्याला माहित नव्हतं, नाही तर आपण सांगितलं असतं.
हो, <laughs> यायच्याच घरी आलेली आहे.
हा के का काकू केव्हा झालं हे तुमच्या इथलं? म्हणजे आम्हाला सांगायचं होतं, आम्ही पण म्हटलं म्हणजे सांगितलं.
नाही नाही, आम्हाला वेळेवर समजलं ना.
यायला तर वेळेवर समजलं की याच्या घरी मूर्ती येणार आहे म्हणून रात्री समजलं, म्हणजे माहिती नव्हतं यायला, अचानक झालं यायच्या घरी मग.
हो काय माहित नव्हतं. अरे बापरे, चांगलं आहे मग. बरं भाग्य तुमचं किती चांगलं
वेळ वेळ
हा मग
नाही.
वेळेवर स- समजलं ना हे.
हा
मी तर सकाळी कसं तरीच केलं.
किती धावपळ करत आल्या ते आपल्या घरी आल्या सांगासाठी.
हो ना, सकाळी सांगायला.
नाही, मी काय म्हटलं, दोघी तिघी जणीला आवाज दिला तर बरं होते.
पूर्ण कॉलनी आली ना, मेसेज टाकला ना त्यानं,
हा ना, पूर्ण मी पाहिलं ना.
मेसेज टाकला ना काका?
हो का?
शारदा शारदा देवी ग्रुपवर मेसेज टाकला, सगळ्या बाया आल्या.
हा.
हो ना, किती गर्दी होती नुसतं.
आणि मी म्हटलं माझ्यासारख्या जर बाया असल्या तर मोबाईल पाहता येईल म्हटलं, म्हणून मी दोघी तिघीला आवाज देऊन दिला.
नाही. हा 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 हो
हो मग आल्यानंतर नंतर मी मेसेज पाहिला.
हो ना.
ना, बाबर किती किती चांगलं भाग्य तुमचं की श्रीरामजी तुमच्या घरी आले.
हो मग रामचंद्र देवरून आले, आमचंही भाग्य, आम्हाला दर्शन झालं.
मग हा की बा आता एवढ्या दूर तर जाणं झालं नाही समजा अयोध्येला, इथूनच दर्शन
नाही
मोठ्या मोठ्या बंगल्यातून छोटीशी कुटिया बांधली, दोघंही पुरती
घेऊन घ्या.
मग काय
हा पा बरं
रामजी तुमचे आले.
तर बा एक तुमचं बाळ म्हणूनच आहे ते रामचंद्रजी तुमच्या घरी आले.
तिथेही आले. मग किती मस्त पूजा केलेली आहे, खूप मस्त पूजा केलेली आहे काकूंच्याकडे.
चला, एकूण तर मस्त कार्यक्रम झाला आणि तुमची कॉलनी जागृत आहे हे मला खूप
हम्म.
हो मग
आवडलं.
हा.
आमची कॉलनी एक एकही आहे
नाही तर आज
<laughs>
आमच्या कॉलनीत, तशी आमच्या कॉलनीत एकही आहे.
हा.
म्हणजे एवढी सर्व संख्या
हम्म.
स्वयंपाक सोडून आले सगळेजण, स्वयंपाक करून नाही आले, सोडून आले
<laughs> कुठं?
आपल्या गायत्री मंदिरात.
हो का?
म्हणजे
केव्हा आहे? उद्या आहे की आज आहे?
उद्या उद्या सगळे मिळून मस्त प्रसाद भाजणार आहे तिथं, सगळे मिळून दिवे लावणार आहे गायत्री मंदिरात.
उद्या आहे का? हो का?
हो बसतो ना.
बरं मग आता उद्या आपण तिकडे लवकर चाललो जाऊ. हो हो.
इथे.
तर काकूकडे आहेत ना खूप साऱ्या बाया आलेल्या होत्या, तर त्याच्यामुळे ना आज काकूने ना हळदी कुंकाचा कार्यक्रम पण करून घेतला. तर फ्रेंड्स, त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की बा माझे ना केस इतक्या तितके पातळ झाले आणि खूप गळत पण आहेत. तर मी आहे ना तेव्हापासून माझ्या डोक्याला आहे ना ऑइल लावून ठेवलं, कारण की मला डोकं धुवायचं आहे हे मामाअर्थच्या शॅम्पूनी आणि कंडिशनरनी. पण तेव्हापासून आहे ना डोकं धुणं झालंच नाही, कारण की आमच्या घरा इकडे आहे ना सकाळी सकाळी खूप थंडी हवा येते, तर त्याच्यामुळे ना मी डोकं नाही धुतलं. तर मी आईला म्हटलं होतं बा डोकं धुवायचं आहे का, पण आईने मला नाही सांगितलं होतं, कारण की जर मी डोकं धुतलं असतं तर मला सर्दी होऊ शकली असती आणि कसं आहे अशा कंडिशनमध्ये सर्दी होणं चांगलं नाही आहे, म्हणून मग आईने आहे ना मला डोकं धुवायला नाही सांगितलं होतं. तर म्हणून मग मी आहे ना डोकंच नव्हतं धुतलं तेव्हापासनं. तर आज म्हणजे कसं आहे बाहेर ऊन पण खूप छान आहे आणि थंडी पण नाही आहे आणि हवा पण नाही आहे जास्त, म्हणजे जशी थंडी हवा दोन तीन दिवसापासून होती ना तशी नाही आहे आज. तर म्हणून मग मी आज डोकं धुवून घेते. तर दोन तीन दिवसापासून मी माझ्या डोक्याला ऑइल लावून ठेवलेलं आहे. तर फायनली आज मी डोकं धुणार आहे या शॅम्पू आणि कंडिशनरनी. तर चला तर मी आता लवकर डोकं धुवून घेते आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला या शॅम्पू आणि कंडिशनरचा रिझल्ट दाखवणार आहे की बा या शॅम्पू आणि कंडिशनरनी माझे केस कसे झाले. तर फ्रेंड्स, आता डोकं धुवून झालेलं आहे. तर मी यांना थोडा वेळ उन्हामध्ये उभी राहिली होती, कारण की केस आहेत ना लवकर सोकत नव्हते आणि तसे पण माझे केस आहेत ना लांब आहेत पण पातळ खूप झाले, तर त्याच्यामुळे यांना सोकतच नव्हते. तर म्हणून मी थोड्या वेळानं उन्हामध्ये उभी राहिली. त्याच्यानंतर मग केस सुकलेले आहेत माझे आणि खूप असे सिल्की झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर खूप छान शॅम्पू आणि कंडिशनर आहे.
आणि या मामाअर्थच्या ओनियन शॅम्पूमध्ये ओनियन आणि प्लांट कॅरेटीन हे दोन्ही आहेत आणि हे दोन्ही इंग्रेडियंट्स आहेत ना आपल्या हेअरफॉलला कंट्रोल करण्यास मदत करते. आणि या मामाअर्थच्या ओनियन कंडिशनरमध्ये ना कोकोनट आणि ओनियन आहे. आणि मामाअर्थचे सर्व प्रोडक्ट पूर्णपणे नैसर्गिक आणि केमिकल फ्री असतात. आणि मामाअर्थ हे एक इंडियन ब्रँड आहे आणि प्लॅस्टिक पॉझिटिव्ह ब्रँड आहे. म्हणजे जेवढं प्लॅस्टिक हे यूज करतात त्याच्यापेक्षा जास्त प्लॅस्टिक हे रिसायकल करतात. आणि जेव्हा पण तुम्ही मामाअर्थचे प्रोडक्ट त्यांच्या ॲपवरून किंवा त्यांच्या वेबसाईटवरून परचेस कराल तर माझा कुपन कोड यूज करायला विसरू नका.
आणि माझा कुपन कोड आहे Dipali two zero two four.
जर तुम्ही माझा हा कुपन कोड यूज केला तर तुम्हाला एक्स्ट्रा ट्वेंटी पर्सेंट ऑफ मिळेल. आणि मामाअर्थचे सर्व प्रोडक्ट तुम्हाला मामाअर्थच्या ॲपवर, वेबसाईटवर, Flipkart वर, Nykaa वर, Amazon वर आणि Purpleवर तुम्हाला मिळून जातील. आणि याचसोबत आता मामाअर्थचे सर्व प्रोडक्ट तुम्हाला तुमच्या जवळच्या स्टोअरवर पण मिळून जातील. आणि जेव्हा पण तुम्ही मामाअर्थचे कोणते पण प्रोडक्ट त्यांच्या ॲपवरून किंवा त्यांच्या वेबसाईटवरून परचेस कराल तेव्हा ते तुमची ऑर्डर त्यांनी लावलेल्या एका झाडाशी लिंक करतील. आणि मामाअर्थ हे दोन हजार पंचवीसपर्यंत या उपक्रमाचा एक भाग म्हणून वन मिलियन ट्री प्लांट करणार आहेत. आणि मामाअर्थची एक स्वतःची ॲप पण आहे जिथे तुम्हाला सेलमध्ये लवकर प्रवेश पण मिळेल आणि तिथे तुम्हाला मामाअर्थच्या सर्व प्रोडक्टवर एक्स्ट्रा डिस्काउंट पण मिळेल.
हे जर हे तुम्हाला घ्यायचं असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार, त्या लिंकवरून तुम्ही हे शॅम्पू आणि कंडिशनर घेऊ शकता. मस्त झाली पूजा तिथं.
किती मस्त केलं, किती मस्त सजवलं ते ना.
पूजा हम्म
एवढीच मूर्ती आहे, एवढी एकटेच राम आहे. अयोध्येहून आली त्याला प्रधानमंत्री याच्यातून.
हा.
यायचं नाव जाहीर केलं म्हणजे ते रात्री त्याला सांगितलं की बा तुमच्या घरी रामाची मूर्ती येईल म्हणून.
हा.
रात्री त्यांना माहीत पडलं, रात्री आठ वाजता.
रात्री माहीत पडलं, मी तर दुकानात होतो म्हणे.
आठ. हो, सांगा किती नशीब चांगलं.
म्हणजे ते अ, योजनेतून आली त्यांच्या घरी.
हा, योजनेतून आली त्याला.
हां, आपल्या अकोटमध्ये कोणाची तर अक्षित गेली म्हणते.
आणि भरीव मूर्ती आहे आप अशी एवढी एवढी आहे, पण भरीव आहे मस्त पितळची मूर्ती.
हा हो, मस्त एवढ पित्तळची मूर्ती एवढी.
हा, कोणाच्या घरी अक्षित गेली आहे आपल्या अकोटात आणि कोणाच्या घरी कलश गेलेला आहे म्हणे.
हा.
तो जो ब्राह्मण होता तो आलेला तिकडून, तो सांगत जाय आम्हाला.
हा.
हम्म
आणि यांच्या घरीच फक्त मूर्ती आली म्हणे.
असे सात आठ जणीचे इथे गेलेले आहे ते.
हा, म्हणजे प्रत्येक गावात असं वाटलं ते ना.
हा, म्हणजे प्रत्येक गावात त्यांनी ते असे नावं काढले असतील ना.
हा.
हा, तर यायचं नाव म्हणे मूर्तीसाठी जाहीर झालं म्हणे.
हा.
तर मग आम्ही यायच्या घरी आता ही पूजा ठेवली म्हणे.
हम्म
सौभाग्यच म्हणा द्यायचं.
हो मग आणि ते म्हणून कसे राहिले म्हणते, तुमच्या कॉलनीत जेवढी गर्दी दिसली ना म्हणते हे कुठंच नाही दिसली.
मग सौभाग्य नाही तर काय तर. एवढी कुठंच नाही दिसली म्हणे.
आणि एवढं म्हणजे इंटरेस्ट असं कोणाच्या इथं दिसला नाही.
कोणा एवढा दाखवला नाही म्हणे, पण इथं तुम या इथं कॉलनी, तुमची कॉलनी खरंच म्हणे मस्त आहे म्हणे.
हा.
हो, म्हणजे
इतक्या बाया जमा झाल्या, पूर्ण कॉलनीतल्या बाया होत्या
आता तेच
पूर्ण पूर्ण
ना.
आहे ना, आता अयोध्येत तर जाऊ शकत नाही आपण
हा
हा, मग सगळेजण तसेच
दर्शनासाठी, तर
हा हा मग हम्म.
की आपण अयोध्येत तर आता जाऊ शकत नाही प्राणप्रतिष्ठेले, तर इथंच मूर्ती स्थापन होऊन राहिली बाई याच्या घरी, तर आपण इथंच पूजा करा.
हम्म. मग
मस्त सगळं त्या फुलाच्या याच्यात असं कमळाचं फुल होतं छोट्या, त्याच्यात मस्त असे फुलं लावले आणि त्याच्यात मूर्ती लावली.
हा मस्त मूर्ती आणि मूर्ती वगैरे ठेवली.
खूप मस्त स्थापना केली त्यांनी.
हा पण मला उशीर झाला जायला, आरती वगैरे झाली.
आम्ही वाजत गाजत मस्त असं नेलं ना तिथे त्याच्या घरापर्यंत.
हा आणि आईने फोन घरीच ठेवला होता,
आणि माझा फोन घरीच होता, मला काहीच नाही.
नाही तर जाणं झालं असतं.
तरी वैशूच्या याच्यावरून येईल फोन केला आणि मी म्हटलं पण हे आलीच नाही.
हो ना. हा मग आता वेळ झाला, जाऊ द्या जाऊ द्या. हे मिळाला प्रसाद मिळाला, त्याचा प्रसाद घेऊन घ्या, घेऊन घ्या प्रसाद.
मी
घेतला घेतला.
<laughs>
खाऊन घ्या, तुमच्यासाठी आणलेला आहे. न्या म्हणे भाऊसाठी, बोलूस पोरासाठी म्हणे तुमच्या.
हा कारण प्रसाद मिळाला आपल्याला.
हा, ते ना घरी बनवले पेढे, तिकून खवा आणला, साखर कालवली तिच्यात आणि घरी बनवले पेढे.
सांगा त्यांच्यासाठी देवासाठी स्पेशल.
म्हणे किती लवकर बाया आपल्या कॉलनीतल्या जमा झाल्या म्हणे, सगळे आल्या, स्वयंपाक टाकून दिली म्हणे आम्ही, चला बा.
नाही तर काय, नाही, असं आता स्वयंपाकच आपलं बाराही महिने असते चालू ते घरी माझं जेवण, पण दर्शन करणं महत्वाचं असतं.
हा, आम्ही सगळं टाकून दिलं म्हणे आणि आलो म्हणे दर्शन आपल्याला इथं अयोध्येत नाही तर इथं तर होऊन राहिलं आपल्याला.
मग नाही तर काय, आता ती म्हणजे ते मूर्ती उद्या बसणार, पण इथं तर आजच आजच बसली.
तिथून मूर्ती आली इथं, आजच बसली याच्या घरी.
तर मस्त दही झाले, किती गर्दी होती, पूर्ण हॉल भरला होता, पूर्ण कॉलनीच्या बाया आल्या होत्या, म्हणजे जायला तिथं अशी जागा नव्हती.
हम्म, पूर्ण हॉल भरला होता त्याचा, सगळ्या बायाच. हम्म, पराळेबाईच्या घरापासूनच नेलं ना, असं मूर्ती हातात घेतली ते ना फुलाच्या याच्यात, आणि ते दोघे नवरा बायको समोर असे उभे राहिले आणि ते भाऊ होते ते ब्राह्मण ते.
मी गेली तर बाहेर थांबली थोडा वेळ, मग आतमध्ये गेली. हा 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 हम्म हा हा
आणि चल मग आम्ही सगळ्या बाया, तुम्ही मागं या म्हणे.
हो
चल मग श्रीराम जय राम जय जय राम करत करत मस्त त्याच्या घरापर्यंत, घरात अंदर तिथं स्थापना केली तिथं.
निरंतर हा आणि मग ते हेच तर म्हणत जात म्हणे तुमच्या कॉलनी सारखं म्हणे, म्हणजे हे कुठंच नाही झालं म्हणे, म्हणजे कार्यक्रम असा.
हा, कुठंच नाही झालं म्हणे.
त्या काकूच्या इथून आल्यानंतर थोडा वेळ बसलो, त्याच्यानंतर मग स्वयंपाक बनवला. तर आज जेवणामध्ये मी डाळ भाजी बनवली होती आणि आईने बाजरीच्या भाकरी टाकल्या होत्या. तर बाजरीची भाकर कशी गरम असते, तर मी माझ्यासाठी पोळी टाकली होती. तर बस आत्ताच जेवणं झाले, भांडे वगैरे सर्व घासून घेतलं. तर चला आता थोडा वेळ मी उन्हामध्ये बसते आणि त्याच्यानंतर मग आराम करणार, कारण की कसं आहे जेवण झाल्याबरोबर कसं घरामध्ये खूप थंडी वाजते. आमच्या घरामध्ये तशी पण ऊन येत नाही, अंगणामध्ये आता एवढ्या एरियामध्येच येते. तर घरामध्ये थंडी वाजत होती, म्हटलं चला थोडा उन्हामध्ये बसते, त्यानंतर मग आराम करणार. तर आराम करून झाल्यानंतर आहे ना मी आहे ना संध्याकाळची सर्व झाडझूड वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर मग आई गेलेल्या आहेत हळदी कुंकासाठी, कारण की संक्रांतपासून आहे ना आमच्या कॉलनीमध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तर यावेळेस कसं हळदी कुंकाचा जो कार्यक्रम आहे ना हा एक महिन्यासाठी आहे, तर त्याच्यामुळे आहे ना रोज कोण ना कोणी आईला सांगतच आहे हळदी कुंकासाठी. आणि कॉलनीमधल्या ज्या सर्व काकू आहेत ना त्यांनी मला पण सांगितलं होतं, पण कसं आहे मी आता जास्त आहे ना घराच्या बाहेर निघत नाही आहे, तर त्याच्यामुळे आहे ना आई मग उषा ताईलाच घेऊन जातात रोज हळदी कुंकासाठी. आणि दुसरं म्हणजे की बा माझा आहे ना रोज आहे ना साडी वेअर करून आईसोबत जाणं हे मला अजिबात आवडत नाही, कारण की कसं आहे दगदग खूप होते मग माझ्या मागे. तर त्याच्यामुळे आहे ना आई मग आता म्हणजे कुठे पण हळदी कुंकाला जायचं असलं ना तर उषाताईलाच घेऊन चालल्या.
तर संध्याकाळचे दिवे वगैरे लावून झाल्यानंतर इथे मी लागलेली आहे स्वयंपाकाच्या तयारीसाठी. तर आज मी यांना जेवणामध्ये बनवत आहे वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरी, कारण की आता एवढं त्यांना आमच्या इथं आहे ना बाजरीच्या भाकरी सर्वांनाच खूप आवडत आहेत, फक्त मी सोडून, कारण की बाजरी गरम असते त्याच्यामुळे मग आई मला खायला नाहीच म्हणतात. तर म्हणून मग मला आहे ना रोज आता या तिघांसाठीच बाजरीच्या भाकरी आई बनवत असतात. पण आज मी आहे ना यांच्यासाठी बाजरीची भाकर मी स्वतः बनवणार आहे, कारण की सकाळची आहे ना दीड बाजरीची भाकर होती, तर आई आणि पप्पा मग नंतर ते जेवण करून घेतील. आणि यांना कसं आहे की जे बाजरीची भाकर आहे ना ही गरम गरम पाहिजे असते, तर म्हणून मग अगोदर मी आहे ना मस्तपैकी वांग्याचं जे भरीत आहे ना हे बनवून घेत आहे, त्याच्यानंतर मग बाजरीची भाकर यांच्यासाठी बनवणार. तर चला तर मग आता लवकर मी आहे ना वांग्याचा भरीत बनवून घेते, कारण की आहे ना थोडासा वेळ झाला होता. तर म्हणून मग आता सर्वात अगोदर मी आहे ना कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये सर्व मसाले टाकून दिले, वाटाणे टाकले, टमाटर टाकलं आणि टमाटर शिजण्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून दिलं, कारण की कसं आहे मिठाने आहे ना टमाटर लवकर शिजून येते. तर चला तर मग आता टमाटर बघू आपण शिजले काय तर. तर इथे टमाटर पण छानपैकी शिजलेलं आहे. तर आता याच्यामध्ये टाकून देत आहे मी वांगे जे मी छानपैकी भाजून घेतले होते ते, आणि हे सर्व आता मसाल्यामध्ये आहे ना एकत्र करून घेते. आणि हे एकत्र करून झाल्यानंतर आता याच्यावरून मी थोडीशी कोथिंबीर टाकून दिली आणि थोडंसं मीठ पण टाकून दिलं होतं, पण ते शूट करणं झालं नाही. तर झालेलं आहे आता आपलं वांग्याचं भरीत तयार. तर चला तर मग आता भरीत तर तयार झालेलं आहे. आणि सकाळची आहे ना दीड भाकर होती बाजरीची, तर आईला कसं आहे सकाळची भाकर खूप आवडते, तर म्हणून मग आई आणि पप्पा आहे ना त्या दोघांनी आहे ना सकाळचीच भाकर घेतली. आणि इथे मी आहे ना आता यांच्यासाठी आहे ना गरम गरम बाजरीची भाकर टाकून देते. आणि तसं पण आहे ना बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत आहे ना हे खायला खूप छान लागते. जर तुम्ही आतापर्यंत खाल्लं नसेल ना तर एक वेळा नक्की खाऊन बघजा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की बा तुम्हाला कशी वाटली बाजरीची भाकर आणि मस्तपैकी वांग्याचं भरीत. चला तर मग फ्रेंड्स भेटूया आता अशाच पुढच्या छानशा Vlogमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.